देशातील आदिवासी क्षेत्रात एकल अभियानाचे मोठे योगदान आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खेलो इंडियाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील कौशल्य पुढे आणण्यासाठी काम केले. शिक्षणासोबत खेळ महत्त्वाचे असून खेळातून एकमेकांचे सुख, संस्कृती आणि मैत्रीचा संगम होतो, असे प्रतिपादन छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णू देव साय यांनी केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ लॉ कॉलेज येथील क्रीडांगणावर सुरू असलेल्या एकल अभियानाच्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचा उद्घाटन सोहळा वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एमईसीएलचे सीएमडी इंद्रदेव नारायण प्रामुख्याने उपस्थित होते. विशेष अतिथी म्हणून विशाल अग्रवाल, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुभाष चौधरी देखील उपस्थित होते. तत्पूर्वी पाहुण्यांनी भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर झालेल्या शिस्तबद्ध पथसंचलनाचे निरीक्षण एमईसीएलचे सीएमडी इंद्रदेव नारायण यांनी केले. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुभाष चौधरी यांनी खेळाडूंना शपथ दिली, तर विशाल अग्रवाल यांनी क्रीडा मशाल स्थापित करून क्रीडा ध्वजारोहण केले. यावेळी मुख्यमंत्री विष्णू देव साय यांनी उपस्थित असलेल्या सर्व खेळाडूंना प्रत्यक्ष भेटून त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. या स्पर्धेत पूर्वी पूर्वोत्तर, पश्चिम पूर्वोत्तर, दक्षिण पूर्वोत्तर, बंगाल, उडीसा, छत्तीसगड, उत्तर झारखंड, दक्षिण झारखंड, उत्तर बिहार, दक्षिण बिहार, पूर्व उत्तर प्रदेश, दक्षिण उत्तर प्रदेश, मध्य उत्तर प्रदेश, पश्चिम उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, उत्तर हिमाचल, दक्षिण हिमाचल, जम्मू, राजस्थान, मध्य भारत, गुजरात, महाराष्ट्र, दक्षिण तेलंगणा, उत्तर तेलंगणा, आंध्रा, कर्नाटक आदी विभागातील चमू सहभागी झाल्या होत्या.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight double four triple six two five four two, seven three eight triple seven five one five seven.